श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरू ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन आठ नोव्हेंबर कर्तव्य करावे मग व्हायचे ते होऊ द्यावे जगामध्ये आणि जीवनामध्ये दुःख आहे यात शंका नाही पण त्यापैकी पंचवीस टक्के दुःखच बाहेरून येते युद्ध महागाई ये, दुष्काळ चोऱ्या दारिद्र्य इत्यादींचे दुःख बाहेरून येते पन तके आपले दुखा आपले दुःख निर्माण भगवंत आनंद रूप असल्याने तो करू शकणारच नाही देहाचा स्वभाव झिजणे क्षीण होणे असमर्थ होत जाणे हा असल्याने तो आपल्या मार्गाने जात असतो तो दुःख निर्माण करू शकत नाही जे है, ते आहे सुखही देऊ शकत शकत नाही नाही आणि दुःखही निर्माण करू आपले आप मन कुठेतरी चिकटणे हा मनाचा स्वभाव धर्म असल्याने ज्याला ते चिकटते त्याचे गुणधर्म अंगीकारते भक्ताचे मन भगवंताला चिकटते म्हणून त्याच्या मनातून दुःख निर्माण होऊच शकत नाही ज्याचे मन देहाला जे त्याचे मन दुःख निर्माण करीत असले पाहिजे भगवंता होऊन वेगळेपण आणि देहाशी एक पण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत देह लहान आहे आकुंचित आहे तात्पुरता आहे शांत आहे तोच मी आहे अशा घट्ट भावनेने जिकडे तिकडे दोन पण दिसू लागते आणि त्यातून भैरूपी संबंध साकार होतो आणि तो, तो जीवाला छळतो भगवंताच्या स्मरणात आनंदाची मस्ती भोगायला जन्मलेला माणूस भयापुती चिंता आणि चिंतेपायी दुःख निर्माण होतो भगवंताने आपल्या संकल्पाने जग निर्मिले त्यात घडणाऱ्या घटनांचा आराखडा त्या संकल्पातच असतो कालचक्र जसे फिरते तशा घटना आकार घेत जातात त्यात भगवंताचा हात असतो त्याचा विसर पडला की आपण गोंधळून जातो आणि आपली कल्पना भय निर्माण करते भगवंत मला सांभाळणारा आहे ही वस्तुस्थिती आहे कारण स्वतःहूनच हे जग निर्माण केले आपण अंतर्यामी त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचे सहाय्य कसे याचा अनुभव आपोआप येईल भगवंत नामस्वरूप आहे म्हणून त्याच्या नामात राहणाऱ्याला ना ना देहाचे काय होईल याचे भय उरत नाही आपल्या प्रयत्नाने जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढ्या करा त्या होतच असतात प्रयत्नाने फक्त आपला हात लागतो आपल्या मनासारखे व्हावे असे म्हणणे म्हणजे होणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्या मी असे आहे कधी बदलल्या जात नाहीत आणि आपल्याला आनंद कधी मिळत नाही म्हणून म्हणतो रामावर निष्ठा ठेवावी माझे कर्तव्य मी केले आहे ना ते करीत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना आता जे ते होऊ दे उठे हो फाइसे करा की वृत्तीधीन जगत जो वागीला तोच मनुष्य सुखी होई देहाचा लगाम भगवंताच्या हातात द्यावा आणि नामस्मरण मजेत दिवस घालूनी श्री राम जय राम राम श्री राम जय राम जय जय राम